आमच्यामध्ये बांधल्या गेला, आता हा आमच्याशिवाय राहू शकत नाही. थोडासा अहंकार झाला. कधी कधी आपलंही असंच आहे, थोडी भक्ती वाढली लगेच अहंकार, मी आहे म्हणून सगळं होऊन राहिलं. हां, मी होतो म्हणून झालं, मी जर नसतो तर त्याला ते भेटलं नसतं. याचा अर्थ असा आहे, आपलाही अहंकार असतो या गोष्टीचा. नामदेवालाही अहंकार होता. नामदेवाला कोणता अहंकार होता? माझ्या एवढ्या देवाच्या जवळ कोणीच नाही, देव माझ्या हातचं जेवण करतो, हाही अहंकारच आहे, लक्षात घ्या. आता भगवंताने ओळखलं, गोपींना अहंकार झाला. जर समरस व्हायचं असेल, मला सांगा, दुधामध्ये मिठाचा खडा पडला तर काय होईल हो? हा, एवढं मोठं दूध आहे आणि एवढं एक खडा पडू द्या मिठाचा, अख्खं दूध फाटून जातं. तसं एवढ्या भक्तीमध्ये थोडा अहंकार निर्माण झाला, परमात्मा गुप्त झाले, दिसलेच नाही. अख्ख्या गवळणी शोधू लागल्या, या बाजूला त्या बाजूला त्या बाजूला. आणि मग काय म्हणाल्या गवळणी? कानया रे जगजेठी देई भेटी एक वेळा, येतवरी होता संग अंग अंग लपविले, तुका म्हणे पाहिले मागे एवढ्या वेगे अंतरला. काय म्हणता गवळणी? कृष्णा, एखादं लेकरू जर रुसलं तर आई काय त्याला सोडून जाते? एखाद्या बाळाचं चुकलं तर आई काय त्याला दूर त्याचा त्याग करते? नाही ना. आतापर्यंत आमच्या सोबत होता, तुका म्हणे पाहिले मागे. मागे पाहिणे याचा अर्थ आम्हाला थोडा अहंकार झाला. तुका म्हणे पाहिले मागे आणि एवढ्या वेगे अंतरला, तू आमच्यापासून इतका लांब गेलास, तुला शरण आलो बाबा, आमची चूक झाली, आम्हाला माफ कर. भगवान परमात्मा पुन्हा प्रगटली, रासलीला पुन्हा सुरू झाली. आता त्या रासलीमध्ये कोण आहे? भगवान शंकर आहे. महादेव काय म्हणाले ऐका पार्वतीला, अगं मी सुद्धा येतो बरं का. ते म्हणे तुम्ही येऊ नका. का? कारण तिथं पुरुषाला प्रवेश नाही. तुम्हाला जर रासलीला खेळायची असेल तर तुम्हाला गोपी व्हावं लागेल, गोपी. मग महादेवाने विचारलं गोपी म्हणजे काय? ते म्हणे पहिलं कारण तुम्हाला स्त्रीचे कपडे घालावे लागतील, गोपिका बनावं लागेल. कोणाला? महादेवाला. आणि दुसरी अट, तुम्ही जर रासलीमध्ये येत असाल तर गळ्यातला साप चालणार, तर साप घेऊन या आणि एकही गवळण थांबणार नाही, आहे की नाही? मग त्याचं ते बाजूला करा. महादेव म्हणाले ठीक आहे, पण सापाला सांगितलं तू बाजूला राहा. तो म्हणे तुमच्याशिवाय राहू शकत नाही, असं करा मला आतमध्ये लपवा. गोपीनं वस्त्र घातले महादेवानं गोपीचे, सापाला आतमध्ये लपवलं. आता सगळ्या गोपी आणि महादेव ऐका, रासलीला खेळण्यासाठी निधिवनामध्ये वृंदावनात आले. सगळ्यांनी ऐका. छान, तोपर्यंत नाचा आणि मग निघून जा. एक शेवटचं गीत.
एक दिन वो भोले भंडारी.
आता टिपऱ्या राहू द्या, टिपऱ्या ठेवून द्या, आता असंच नाचा, टिपऱ्या ठेवून द्या इथं छान मोकळं, अशा मोकळ्या नाचता ना.
एक दिन वो भोले भंडारी, बन गए ब्रिज की नारी, वृंदावन आ गए, वृंदावन आ
हा जोरात छान. हा शाबास. हरी बोल.
एक दिन वो भोले भंडारी बन के बृज की नारी वृंदावन आ गए, वृंदावन आ गए. पार्वती भी बना कर हारी, बाबा ने त्रिपुरारी, वृंदावन आ गए, वृंदावन आ गए.
राधे राधे.
ओ मेरे भोले स्वामी, ओ मेरे भोले स्वामी, कैसे ले जाऊं अपने साथ में? श्याम के सिवा वहाँ पुरुष न जाए उस रास में. हंसी करेगी, हंसी करेगी ब्रज की नारी, मानो बात हमारी, वृंदावन आ गए, वृंदावन आ गए. ओ एक दिन वो भोले भंडारी बन के बृज के नारी, वृंदावन आ गए, वृंदावन आ गए. राधे राधे.
हरी बोल. टाळी वाजवायला विसरू नका. टाळी वाजवा, टाळी.
शिव बोले पार्वती से, मैं भी चलूंगा तेरे साथ में. राधा संग श्याम नाचे, मैं भी नाचूंगा तेरे साथ में. रास रचेगा, रास रचेगा ब्रज में हमारे, दिखाओ प्यारे.
चला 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 चला, नाचत नाचत, नाचत नाचत, नाचत नाचत, नाचत नाचत.
एक दिन वो भोले भंडारी बन के बृज के नारी, वृंदावन आ गए.
नाचत नाचत नाचत. शाबास. टाळी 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 टाळी. नाचत नाचत नाचत. राधे राधे.
जय श्री राधे.